आज उसाटण्या मैदानात ना प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली आणि नक्कीच बिनजोडा एकदम मैत्रीपूर्ण होती आणि ज्या रीतीने नंदी पळाले ना, एक वेगळीच आनंद बघायला भेटला प्रेक्षकांना. आपल्यासोबत आहेत बिनजोडचे बादशाह मथुर, त्यांचे नियोजन करते शुभम पाटील. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आज वेगळा नंदी आपल्याला घाटावरून मुंबईमध्ये बघायला भेटला आणि काय नियोजन, कसं काय म्हणणार?
नियोजन तर 25 तारखेचं होतं. आपले साईनाथ दादांनी मैदान ठेवलं आहे त्या मैदानाचं, पण बैल 2 दिवस लवकर आला, त्याच्यामुळे नियोजन केलं दोन शर्यतींचा. पहिली गाडी थोडी आमच्या चुकीमुळे गाडी पडली आणि दुसरी शर्यत बालचा हिरा आणि आपला साखरवाडी आणि देवी खिंडीचा बावऱ्या, चांगली अशी गाडी पळाली आणि निर्विवाद वर्चस्व केलं.
नक्कीच दादा, आज उसाटण्याचं मैदान होतं, कोणाला एक्सेप्ट नव्हतं का आपल्या घाटावरून नंदी येणार आणि मैदानामध्ये दिसणार. कसं म्हणजे नियोजन कधी झालं होतं यामुळे?
नियोजन झालं होतं कालच का बैल येणार होता इकडे. त्याच्यामुळं भाऊ पण आमचा एकदम घरातला आहे आणि तो बैल पण आपल्या घरातलाच बैल आहे आणि हा बैल पण आपल्या घरचाच आहे. तर त्याच्यामुळं गाडी आम्ही पळवायचा निर्णय घेतला आणि त्या गाडीचं नाव पडलं होता. तर भाऊनी फोन केला का अशा अशा गाडीचं नाव आहे, फिरवायचं का? मग त्याला बोललो फिरव. आणि ती दोन्ही बैलं आपलीच आहेत आणि एकदम शर्यत मैत्रीपूर्ण झाली. आणि उटण्याचा जो वादळ आहे त्याचे तो आणि आपले एकदम घरचे संबंध आहेत, शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली.
दादा, आज आपलं नंदी सोबत आहे ना हिरा पलाला, नक्कीच बावऱ्यासोबत हिरा, गाडी एकदम जुलूम पलवती, कसं काय म्हणजे काय वाटलं गाडीचं पल बघून?
काय आहे, दोन्ही पण बैल पळणारच आहेत, त्याच्यामुळं गाडी एकदम अतिशय सुंदर पळाली आणि आमचा गाडीवरचा ड्रायव्हर पण चांगला होता, सुरत ड्रायव्हर गोरप्याचा, त्याने पण एकदम मन लावून गाडी हाकलली आणि चांगली अशी गाडी पळाली.
तर दादा जास्त काही घेणार नाही. आता सर्वत्र तर आपली चर्चा चालू आहे आता 25 तारखेची. नक्कीच रितसर 3 फेऱ्यांचं मैदान आपल्या मुंबईमध्ये आयोजित केलेलं आहे. काय म्हणणार, कारण का प्रत्येक प्रेक्षकाची मथुरच्या चाहत्याची इच्छा आहे की मथुर दिसेल का, दिसेल का, काय असणार त्यांच्यासाठी?
काय बघूया, बैल तर आलाय घाटावरून मुंबईला, अजून काही नियोजन तर नाही. तर दादा जर बोलले, दादाकडून थोडंसं प्रॉब्लेम झाला, दादा जर बोलले तर पळूया, नाहीतर काय सांगता येत नाही.
नक्कीच जर झालं नियोजन तर आपल्याला दिसणार, कारण का प्रत्येकाला काहीतरी कुठे ना कुठे प्रॉब्लेम असतात. तर नक्कीच. आणि मथुरची दादा तब्येत बिब्येत कशी आहे आता?
एकदम बैल ओके आहे, काहीच विषय नाही. तीन त्याच्यासाठी सज्ज पण आहे. बघूया, थोड्या काही अडचणी आहेत. जर काय नसेल तर पळू आपण.
नक्कीच काय प्रॉब्लेम झालं नियोजन तर आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे. मथुर व्यतिरिक्त दुसरा कोणता नंदी दिसेल का आपल्याला तिथे?
आहे आपला कॉकटेल आहे, बावरे आहे, अजून एक दोन नंदी येणार आहेत आपले. आहेत सर्व आपल्या नावावर, तर दोन तीन गाड्या आहेत, तिथं पळणारच आहे.
नक्कीच, म्हणजे 1001 नाव नक्कीच 100% त्या मैदानामध्ये दिसणार का?
हो, शंभर टक्के मैदान.
कारण का दादा, ती एक वेगळी क्रेज आहे का जर एक नंबर जर दिसला ना तरी प्रेक्षकांची एक वेगळा उत्साह निर्माण होतो. काय म्हणणार त्यांच्यासाठी?
प्रेक्षकांचा आणि आपले जेवढे फॅन फॅमिली यांचा सर्वांचा प्रेम आणि आशीर्वाद आहे. त्याच्याचमुळे आज आपली जेवढे पण 1001 दावणीची बैल आहेत ती पुढे चालतात आणि त्यांचा आशीर्वाद हे कायम आपल्या पाठीशी आहे आणि त्यांचं प्रेम सदैव आपल्या पाठीशी आहे. म्हणून तर आज हे सर्व जे पण आहे त्यांच्यासाठीच करतोय. नवीन नंदी घेतोय. प्रेक्षकांची इच्छा आहे अजून एक नंदी दादाने घ्यावा, ती पण तयारी चालू आहे. बघूया जेवढा म्हणजे आपल्याला चांगला नंदी भेटेल. एक दोन नंदीचा आपण कराराचा विषय पण घेतला होता, म्हणजे कुठे त्यांचा प्रॉब्लेम आपला प्रॉब्लेम त्याच्यामुळे नाही जुळला, पण येत्या कालामध्ये 100% दिसेल चांगलं केलं.
दादा, आपण जेवढं काय करतो ना आपल्यासाठी नाही तर आपल्या फॅन्स लोक किंवा चाहते प्रेक्षकांसाठी सर्व करते का दादा, काय म्हणणार?
दादा जे पण आता बैल पलवतोय म्हणजे तीन फेऱ्याला झालं या मुंबईला झालं तर प्रेक्षकांसाठीच पलवतोय. आणि जर नाही बैल बाहेर काढला, भरपूर फॅन्सचे मॅसेज कॉल येतात की बैल का बाहेर येत नाही, का बाहेर येत नाही. तर जेव्हा पण म्हणजे बैल बाहेर निघतो ते फक्त फॅन फॅमिलीसाठी आणि प्रेक्षकांसाठीच बैल बाहेर येतोय आणि पलतोय.
नक्की दादा. आणि जाता दादा, जे आपल्या हिऱ्यासोबत बावऱ्यासोबत दादा जे आपले आलेले आहेत बंधू बांधू, काय म्हणणार त्यांच्याविषयी? कारण का आज घाटावरून इथे आपल्या मैदानामध्ये इथे आलेले मुंबईमध्ये, काय म्हणणार तुम्ही?
सर्व म्हणजे काय आपले घरचे सदस्य आहेत, सूरज, अनिकेत, ओम भैया, हे सर्व म्हणजे आपले एकदम फॅमिली मेंबर आहेत. आणि आपलं म्हणजे कधी फोन केला अर्ध्या रात्री तरी पण बैल घेऊन येतात. आपल्याला लागलं तिकडे आपण पण जातो. आणि काय एकदम घरचे रिलेशन असल्यामुळे काही टेन्शन नाही. कधी फोन करा, कधी बैल घेऊन येतात.
नक्कीच दादा, धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार, आपला परिचय द्या सर्वप्रथम.
सूरज राऊत, साखरवाडी.
आज बावऱ्याला मुंबईमध्ये आणलं, कसं काय मुंबईच्या पब्लिकचं प्रेम काय म्हणणार?
नाही, मुंबईचं पब्लिक म्हणजे चांगलंच असतं, खेळ हा बिनजोडचा चांगलाच आहे. आणि गाडी आमची पळवायची अगोदर ठरलेलं, म्हणजे बा 25 तारखेला नियोजन झाले. बैल 2 दिवस अगोदर चालला कॉकटेल एक शर्यत आणि भाऊच्या बैलावर एक शर्यत करायची असं ठरलेलं.
नक्कीच आज चांगलीशी गाडी पळाली.
हो.
आणि काय म्हणणार, आपण नियोजन दादांच्या सोबत केलेलं आहे. शुभम दादांविषयी काय म्हणणार?
नियोजन म्हणजे टॉपचंच असतं, नियोजनात काय विषय नसतो. त्याला पहिले आमची चुकीमुळे पहिली शर्यती झाली, दुसऱ्या शर्यतीला पण गुलाल घेतला.
नक्कीच आज बावऱ्याला घाटावरून मुंबईमध्ये दाखल करण्यात जे काय दादांचं किंवा तुमचं नियोजन करून आपण मुंबईमध्ये आणलंय आणि आता रीतसर आपला 3 फेऱ्यांचं मैदान मुंबईमध्ये होतं. नियोजन कसं काय असणार म्हणजे?
नियोजन टॉपचं आहे, गाडी राहायच्या हिशोबाने केलं नियोजन. बघूया आता काय होते काय.
नक्कीच. आणि मुंबईमध्ये आल्याबद्दल आपलं धन्यवाद. नक्कीच आपला नंदी गुलालामध्ये राहील तीन फेऱ्यात आणि जसं आपलं नातेसंबंध आहेत ना ते अजून घट्ट होतील. धन्यवाद.